येणाऱ्या लोकसभेमध्ये तर आपण महायुतीमध्ये आहोतच, पण पुढे विधानसभेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, भरपूर साऱ्या निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे. हे करत असताना महायुतीचा धर्म दादा सर्व मित्रपक्षांनी एकत्रित पाळला पाहिजे, अशीही मी आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने मी आज एक विनंती करते. कारण हा जो कार्यकर्ता आहे हा शब्दाला पक्का असणारा कार्यकर्ता आहे, कारण तो आमचा कार्यकर्ता आहे. आज आपण त्यांना सांगितलेलं आहे, आज आम्ही ग्राउंड लेवलला ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. कालच वहिनींनी फॉर्म भरलेला आहे. उद्यापासून पूर्ण 5 तारखेपर्यंत ग्रासरूट लेवलपर्यंत आम्ही काम करणार आहोत. पण हे करत असताना आज ठीक आहे, आता झालं गेलं तो विषय एक राहिला, पण काही मुद्दे आहेत जे आपल्या 7 तारखेनंतर जेव्हा आपला किंवा 4 जून नंतर आपला जेव्हा निकाल लागेल, ह्या गोष्टी आपल्याला एकत्रित पद्धतीने करायच्या आहेत. कारण आपल्या इंदापूर तालुक्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती मागच्या काही वर्षांमध्ये भरपूर अन्याय झालेला आहे, निधी बाबतीत सुद्धा भरपूर अन्याय झालेला आहे आणि इंदापूर आणि भरपूर म्हणजे ग्रामपंचायती बाबतीतल्या केसेस असतील, युवकांवरती. आज मी युवा मोर्चाचं काम करत असताना दादा अर्धा दिवस फक्त युवकांवर खोटे केसेस झालेले आणि पोलीस स्टेशनचे जे मॅटर असतात हे सॉल्व्ह करण्यामध्ये आमचा अर्धा दिवस जातो. ही परिस्थिती आज पुणे जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, ही बारामती लोकसभेमध्ये निर्माण झालेली आहे आणि जास्त करून इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला असं वाटतं आपण जेव्हा एकत्रित पद्धतीने आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम करत आहोत, ह्या सगळ्या गोष्टी आपण बाब घेऊन आपण मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीनंतरही हे सर्व प्रश्न इंदापूर तालुक्याचे आणि खास करून आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे आपण सोडवाल, अशीही मी आजच्या या आपल्या मेळाव्याच्या निमित्ताने ही आशा करते.